नाही, मी तर डॉक्टर किरण लहामटेंना विनंती केली होती का माणुसकीच्या दृष्टिकोनातून आपल्याला बघावं लागेल. आज पठार भागातील सुद्धा काही गावं जे आहेत ते अकोला विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत. त्यामुळं पाण्याची ज्यावेळेस गंभीर प्रश्न निर्माण होतो त्यावेळेस आपल्याला माणुसकीच्या भावनेने पुढे यावं लागेल. आज पुढं पाणी येण्यासाठी मला नाही वाटत काय अडचण आहे. लहामटे साहेबांचं निश्चित आम्हाला सहकार्य राहील. आज जी काही मी माहिती घेतली त्यानुसार बऱ्यापैकी पाणी पुढं आलेलं आहे.
काय आव्हान कराल साखर पठार भागातील जनतेला?
नाही, साकूर पठार भागातील जनतेला मी एवढंच आवाहन करेल का विजेच्या बाबतीत असेल, पाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीत असेल, तुम्ही जो माझ्यावरती विश्वास टाकलाय, त्या sangamner तालुक्यातील जनतेने जो विश्वास टाकलाय त्याला कुठल्याही प्रकारे तडा जाणार नाही. समोरच्या व्यक्तीकडं राजकारण करण्यासाठी पराभवातून ते बाहेर यायला तयार नाही, त्याच्यामुळे ते आरोप प्रत्यारोप करून जनतेची जनतेने त्यांना घरी बसवलं त्यांनी, त्यामुळे जनतेला किती चिथावण्या देण्याचा प्रयत्न केला तरी जनता त्यांच्यावर राहणार नाही. उलट जनतेच त्यांना, जसं तुम्ही मगाशी विचारलं का त्यांनी आवाहन केलंय का आमदारला जाऊन प्रश्न विचारा, तर जनताच त्यांना प्रश्न विचारेल का चाळीस वर्षामध्ये तुम्ही या तालुक्यामध्ये काय केलं, का तीन महिन्यात हा विजेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो.